नमस्कार. दातांची किंवा दाढांची योग्य प्रकारे काळजी किंवा निगा राखली गेली नाही तर अशा दाढा किंवा दात हे रात्रीच्या वेळेस केव्हाही दुखण्यास सुरुवात होतात आणि अशी दातदुखी किंवा दाढदुखी सुरू झाल्यानंतर रात्री बेरात्री कोणत्याही स्वरूपाची वैद्यकीय सेवा ही अवेलेबल नसल्यामुळे खालीलपैकी काही उपाय जर तुम्ही घरगुती स्वरूपात केले तर त्याचा निश्चितपणे फायदा होऊ शकतो. सर्वात पहिला उपाय तो म्हणजे हळद आणि मीठ याच्या कोमट पाण्यामधून गुळण्या केल्यास दुखणारी दाढ ही त्वरेने कमी होते. तसेच हिंग आणि भीमसेनी कापूर याचा मिश्रण तुपामध्ये मिक्स करून त्याचा बोळा हा दुखणाऱ्या दाढेच्या ठिकाणी किंवा दाताच्या ठिकाणी ठेवावे, त्यानेही वेदना शमन होते. तसेच लवंगाचे तेल कापसाच्या बोळ्यामध्ये मिक्स करून असा बोळा दुखणाऱ्या दाढेच्या ठिकाणी ठेवावा, त्याने देखील दुखणारे दात किंवा दाढदुखी ही त्वरेने कमी होत असते, त्याच्यामधील वेदना या कमी होत असतात. शेवटचा उपाय तो म्हणजे ओवा चूर्ण. ओवा चूर्णाची छोटीशी भुकटी ही दुखणाऱ्या दाढेच्या ठिकाणी लावली असता दाढांमधील किंवा दातांमधील वेदना या त्वरेने कमी होत असतात. दाढदुखी किंवा दातदुखी उद्भवूच नये याच्यासाठी कोणत्याही प्रकारचे आयुर्वेदिक दंतमंजन वापरावे आणि आपले दात सकाळी आणि संध्याकाळी जेवणानंतर किमान 2 वेळा तरी दात स्वच्छ दंतमंजनाने साफ करावे. धन्यवाद.